वो भी आ गए।
नमस्कार. 26 जानेवारी म्हणजेच गणतंत्र दिवसाच्या दिवशी एक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. त्या दिवशी सकाळी सर्वांच्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ सर्वांना दिसायला लागला होता. पंजाबमध्ये असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीवरती एक जातीवादी व्यक्ती चढला आणि त्याने जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीवरती, पुतळ्यावरती जे आहे हातोड्याने प्रहार करायला सुरुवात केली आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. सदरील व्हिडिओ जो होता मित्रांनो, पंजाबमधील कोतवाली या ठिकाणचा होता. त्या ठिकाणी ज्या एका जातीयवादी व्यक्तीने जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावरती तो शिडी लावून चढला आणि हातोड्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावरती वार करायला लागला आणि त्यानंतर त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांनी त्याचा व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. तर त्यानंतर ज्या मित्रांनो त्या ठिकाणी भीमसैनिक जमा झाले आणि त्या ठिकाणी त्याला निब्बर धुतला आणि त्यानंतर जे आहे त्याला थेट पोलिसांच्या स्वाधीन देखील केला. परंतु त्यानंतर मित्रांनो तरी देखील त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावरती सीडी लावून चढण्याची केलेली हिंमत जी आहे ही जे भीमसैनिकांना कुठेच पचत नव्हती आणि भीमसैनिक त्याला पुन्हा एकदा निब्बर टोला देणारच होते. परंतु त्यानंतर त्याचं झालं असे की त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं आणि त्या ठिकाणचे काही आता व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. तर मित्रांनो, सदरील त्या आरोपीचं, त्या जातीवादी व्यक्तीचं नाव आहे आकाश सिंह. तो जो आहे धर्मकोट या ठिकाणचा राहणार आहे अशी माहिती निघून येत आहे. मित्रांनो, त्याने ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती केलेल्या त्या प्रहारामुळे भीमसैनिक चांगलेच संतापले होते आणि त्याला कोर्टामध्ये हजर करण्यात येत असताना तेव्हा ज्या भीमसैनिकांनी थेट पोलिसांच्या हातातून त्याला पकडला आणि त्या ठिकाणी त्याचे कपडे फाटेपर्यंत त्या ठिकाणी असणाऱ्या भीमसैनिकांनी त्याला टोला दिला. त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या नॉर्मल भीमसैनिकांनीच नाही तर त्या ठिकाणी वकील असणाऱ्या भीमसैनिकांनी देखील त्याला चांगलाच धुतला आणि त्याला जे चांगलीच अद्दल घडविलेली आहे. सदरील व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत आणि त्या जातीयवादी व्यक्तीला जे आहे चांगला धडा शिकविण्याचं काम भीमसैनिकांनी केलं आहे. तरी देखील अशा बातम्या आता निघून येत आहे की पंजाबमध्ये ज्या या गोष्टीचे मोठ्या प्रमाणात प्रतिसाद किंवा या गोष्टीबाबत जे आहे मित्रांनो मोठे हे उमटताना त्या ठिकाणी दिसत आहे. त्या ठिकाणी जागोजागी बंद ठेवण्यात आलेला आहे. पंजाबमध्ये अनेक ठिकाणी बंद पुकारण्यात आलेला आहे. भीमसैनिकांनी जे आहे पूर्ण पंजाब बंद करायला लावलेलं आहे असं देखील सांगितलं जात आहे. तरी मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. आणि या जातीवादी व्यक्तींच्या ज्या आजकाल खूपच माज वाढलेला आहे असं दिसून येत आहे, कारण गेल्या काही दिवसापूर्वी जे आहे मित्रांनो महाराष्ट्रामधील परभणी या ठिकाणी असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर ठेवण्यात आलेल्या संविधानाची एका जातीयवादी व्यक्तीने तोडफोड केली होती, परंतु त्या ठिकाणी त्याला माथेफिरू घोषित करण्यात आलेलं होतं. तो एक समाजकंटक असताना देखील त्या ठिकाणच्या असणाऱ्या मीडियाने जे आहे त्याला माथेफिरू घोषित केलं आणि त्याला निर्दोष कसं आपल्याला बाहेर काढता येईल याचं काम करण्यात आलं. परंतु मित्रांनो, पंजाबमध्ये झालेल्या घटनेबाबत जे आहे त्या ठिकाणी असणाऱ्या मीडियाने असं काही केलं नाही असं दिसून येतं आणि त्या ठिकाणी असणाऱ्या पोलिसांनी देखील त्याला माथेफिरू वगैरे घोषित केलं नाही, तर त्याला समाजकंटकच त्या ठिकाणी बोलवलं जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या जातीवादी लोकांबद्दल, या समाजकंटकांबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा आणि या जातीवादी किड्यांची एवढी हिंमत कशी होते याबद्दल तुमचं मत काय ते देखील नक्कीच सांगा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो. आणि या प्रकरणातील सर्व अपडेट तुमच्यासाठी आता लवकरच घेऊन येत आहोत.